म्हणजे अर्ध शतकात जे झालं नाही ते या दोन वर्षामध्ये होत आहे. या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये माननीय साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, आमचे महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांचे हे स्थानापन्न नियोजित सगळ्यांच्या जागा झालेल्या आहेत. आणि आटपाडीकरांचं हे भूषण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, भारतीय संविधानाच्या शिल्पकारांचा पुतळा पण या याच पर्वामध्ये आपण स्थानापन्नित करीत आहोत.
भारतीय घटनेचे शिल्प डॉक्टर आंबेडकर.
या ठिकाणी सांगोला चौकामध्ये बसतोय असं म्हटल्यानंतर या ठिकाणी इथल्या प्रशासनानं विरोध केला आणि बाबासाहेबांचा अर्धपुतळा या ठिकाणी प्रशासन घेऊन गेले. बाबासाहेबांचा अर्धपुतळा जर प्रशासन घेऊन गेले असतील तर बाबा त्यांच्या प्रशासनाच्या या ठिकाणी छाताडावरती टिचून आमच्या आया बहिणींनी या ठिकाणी आमच्या या ठिकाणी भीमसैनिकांनी या पूर्णाकृत पुतळ्यासाठी या ठिकाणी जागा इथं उभा केली आहे. हा आमच्या भीमसैनिकाचा या ठिकाणी विजय आहे.
अरे तुम्ही या ठिकाणी आम्हाला किती अडवण्याचा प्रयत्न करा, तुम्ही आम्हाला जर अडवण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी इथं आम्ही स्वस्त बसू देणार नाही. एवढ्या ताकदीचा भीम सैनिक आज खरं तर या ठिकाणी तयार झालेला आहे. आज राजाभाऊ असतील, अरुण भाऊ असतील, आमच्या सगळे या ठिकाणी भीम सैनिक असतील की ज्या भीम सैनिकांनी या ठिकाणी हा पुतळा बसवण्यासाठी चार चारशे कार्यकर्त्यांच्या वरती आज प्रशासनाने या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले आहेत. चारशे नव्हे आठशे जण जरी या ठिकाणी आम्ही शहीद झालो, आम्ही बाबासाहेबांसाठी या ठिकाणी मरायला पण तयार आहोत आणि मारायला पण तयार आहोत. अशा पद्धतीचे भीम सैनिक आहोत. आमच्यावर गुन्हेच काय, असे किती तर गुन्हे या ठिकाणी शंभर गुन्हे आमच्या या ठिकाणी नंदकुमार केंगार साहेबांच्या वरती चळवळीमध्ये झालेले आहेत. अशा कितीतरी पॅन्थरच्या कार्यकर्त्यावरती या ठिकाणी शंभर शंभर गुन्हे दाखल झालेले आहेत. आम्ही गुन्ह्याला घाबरणारी या ठिकाणी अवलाद नाही, आम्ही बाबासाहेबांची अवलाद आहे. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी पूर्णाकृती ही जागा तुम्हाला या ठिकाणी द्यावी लागली आणि ती जागा देण्यासाठी या ठिकाणी रात्रीचा दिवस करून माझ्या या ठिकाणी भीमाईच्या लेखी असतील, बाबासाहेबांचे लेख असतील, या सगळ्यांनी या ठिकाणी बाबासाहेबांच्या या ठिकाणी विचाराचा हा वारसा पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून, जसे मगा किशोर सरांनी सांगितलं की पुतळा पुतळ्यामध्ये बाबासाहेबांना या ठिकाणी बघायचं नाही तर विचारात या ठिकाणी बाबासाहेबांना आपण बघत असताना पुतळा हा आपल्यासाठी आपली आदर्श आहे, पुतळा आपल्यासाठी आपल्यासाठी ऊर्जा आहे, पुतळा आपल्यासाठी स्वाभिमान आहे, पुतळा आपल्यासाठी या ठिकाणी अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून या ठिकाणी पुतळा बसलाच पाहिजे. आणि म्हणून हा पुतळा बसवण्यासाठी या ठिकाणी भीमसैनिकांनी केलेलं जे हे कर्तृत्व आहे ते या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज एक मोठं कर्तृत्व आहे. आणि या कर्तृत्वाला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम आज इथल्या असणाऱ्या तमाम पश्चिम महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्रातल्या या ठिकाणी असणाऱ्या या ठिकाणी कार्यकर्त्यांनी पुढे येऊन केलेलं आहे. आज एकीचं बळ हे किती मोठं असतंय. आज खऱ्या अर्थानं हे दोन वाघ आटपाडीमध्ये राजाभाऊ आणि अरुण भाऊ एकत्रित झाल्यानंतर एकीचं फळ या ठिकाणी किती मोठं असतंय हे उदाहरण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर सांगोल्यात तुम्ही या ठिकाणी आलं पाहिजे. कारण सांगोल्यामध्ये आम्ही एवढी पक्ष पार्टी संघटना असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या पक्षा संघटनेत जर विखुरलेला असतो, परंतु बाबासाहेबांच्या विचाराच्या निळ्या झेंड्याखाली आम्ही सगळे एक आहोत. आणि म्हणून तिथल्या या ठिकाणी राजकीय लोकांच्या बरोबर प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी आम्ही त्या पद्धतीनं त्याची जागा दाखवली आणि तीन कोटी रुपयेचं स्मारक या ठिकाणी की जे महाराष्ट्रात नव्हे भारताच्या पण शिरपेचात मानाचा तुरा खवळेल अशा पद्धतीचं भव्य आणि दिव्य स्मारक आज आम्ही सांगोल्यामध्ये उभा केलेला आहे, फक्त एकीच्या बळामुळं. आणि म्हणून सांगतो, भविष्याच्या दृष्टिकोनातून राजाभाऊ अरुण भाऊ तुम्ही या ठिकाणी एक झालं पाहिजे. कारण आज आपल्या बौद्ध समाजाबरोबर आपला होलार बांधव आपल्या बरोबर आहे, आज आपला मातंग बांधव आपल्या बरोबर आहे, इथला मराठा धनगर बांधव, इथला सगळा बहुजन बांधव आज तुमच्या बरोबर या ठिकाणी मोठ्या ताकदीनं तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या बरोबर या ठिकाणी यायला तयार आहे. फक्त तुम्ही या ठिकाणी त्यांना हाक दिली पाहिजे, त्यांना साथ दिली पाहिजे. त्या पद्धतीने या ठिकाणी प्रत्येकाला तेवढ्या ताकदीने या ठिकाणी तुम्ही मोठ्या मनानं या ठिकाणी बोलवलं पाहिजे. अशा पद्धतीच्या विचारानं कार्यकर्ते तुमच्या बरोबर तेवढ्या ताकदीनं या ठिकाणी पुढे येण्याची तयारी त्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं केली आहे. बाबासाहेबांचा सांगोल्यातला या ठिकाणी पुतळा इथं आलेले आमचे तानाजी बापू बनसोडे असतील, इथं आमचे किशोर बनसोडे सर असतील, आमचे बाळासाहेब असतील, आमचा दीपक आबा आयवळे या ठिकाणी आहे, त्याचबरोबर या ठिकाणी दामोदरांना साठे आहे. तिथं या ठिकाणी साळी, कोळी, माळी, तेली, तांबोळी, सनगर, धनगर, कुणबी, मराठा या ठिकाणी महार, ढोर, चामार, होलर्स या ठिकाणी अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार या ठिकाणी अशा पद्धतीची या ठिकाणी असणारी संघटना आणि ती मोठ या ठिकाणी सांगोल्यामध्ये बांधल्यामुळं बाबासाहेबांचा या ठिकाणी असणारा भव्य आणि दिव्य या ठिकाणी स्मारक आज आम्ही सांगोल्यामध्ये उभा केलेला आहे. आणि ते भव्य आणि दिव्य असं स्मारक आटपाडीमध्ये सुद्धा या ठिकाणी उभा राहील. अशा पद्धतीची ताकद या ठिकाणी आम्ही संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशातून या ठिकाणी आम्ही तुम्हाला राजाभाऊ आणि अरुण भाऊ तुमच्या पाठीमागे उभा करू अशा पद्धतीचा या ठिकाणी आश्वासन तुम्हाला करतो. या निमित्तानं बाबासाहेबांचा विचार या ठिकाणी मोठा आहे. जातीवादी जातांनी या ठिकाणी बाबासाहेबांच्या संविधानाच्या नरडीचा घोट घेण्याचा प्रकार चालू केलेला आहे. अरे भविष्य काळामध्ये आमचे तरुण बांधवच काय पण आमच्या या ठिकाणी महिला भगिनी सुद्धा तुमच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय भविष्य काळामध्ये राहणार नाही. एवढी मोठी ताकद आज आमच्या महिला भगिनीमध्ये सुद्धा आहे. आणि म्हणून तुम्ही जर संविधानाला जर हात लावला तर तुमच्या हातच कलम नाही पण तुम्हाला सुद्धा या ठिकाणी ठेचल्याशिवाय भविष्य काळामध्ये राहणार नाही. अशा पद्धतीची ताकद आज भीम सैनिकांच्या मध्ये या ठिकाणी तयार आहे. इथं या ठिकाणी आमचे भंते गोविंद मांडो असतील, आमचे भंते या ठिकाणी धम्मदीप असतील, या ठिकाणी बुद्ध विचारधारेतून या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचाराचा हा या ठिकाणी असणारा विचार देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. भविष्य काळामध्ये बाबासाहेबांच्या संविधानाच्या या ठिकाणी असणाऱ्या रक्षणासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी भविष्य काळामध्ये सज्ज झालं पाहिजे. पूर्णाकृती पुतळ्यामध्ये बाबासाहेबांचं या ठिकाणी संविधान आपण पाहिलं पाहिजे. संविधान जर वाचलं तर बाबासाहेब या ठिकाणी जिवंत राहणार आहेत. म्हणून संविधान वाचवण्यासाठी आपल्या सर्वांनी तेवढ्या मोठ्या ताकदीनं या ठिकाणी भविष्य काळामध्ये एक झालं पाहिजे, तर आणि तरच या ठिकाणी बाबासाहेबांचं संविधान वाचेल. अशा पद्धतीच्या या ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्तानं इथं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलावून माझा मान पान सन्मान करून या ठिकाणी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलावून ही ताकद निर्माण करण्याचं काम या ठिकाणी राजाभावांनी अरुण भाऊंनी केले. त्यांच्या सर्व मित्र परिवारांचं या ठिकाणी मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
आपले आरपीआयचे उपाध्यक्ष आणि होलार समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नंदकुमार केंगार साहेब या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करते.
बुद्ध फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला अभिवादन करून उपस्थित असलेल्या भिक्खू संघाला या ठिकाणी पंचांग प्रणाम करून आपल्या सर्वांच्या साक्षीने आज या ठिकाणी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न होत असताना या कार्यक्रमासाठी आपल्या समोर उपस्थित असलेले अ बाळासाहेब बाळासाहेब ओय ओय बाळासाहेब, कार्यक्रम चालू आहे जरा पाच मिनिट. आपल्या समोर उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके नेते, पश्चिम महाराष्ट्राचा आंबेडकरी चळवळीचा ढाण्यावाघ, माझे मार्गदर्शक बंधू अरुणभाऊ वाघमारे, माझे दुसरे सहकारी बंधू रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ खरात, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले त्यांचे सर्व सहकारी. खरं तर आज आमचे किशोरभाऊ सोनवणे, आम्ही आमचा सातारा जिल्ह्यामध्ये कार्यक्रम होता, शैलेश आयवळ्यांचा रात्री फोन आला दहा वाजता की आटपाडीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं भूमिपूजन होत आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी यावं लागेल. आदरणीय अरुण भाऊ, राजाभाऊ, अनेक वर्ष आंबेडकरी चळवळीच्या वतीनं या भागामध्ये येण्याचा योग आला, परंतु या ठिकाणी येत असताना मनापासून एक दुःख होत होतं की माणदेशची नगरी आहे, माणदेशची राजधानी आहे, आटपाडीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असताना महाराष्ट्रातल्या आंबेडकरी चळवळीत एक धगधगतं नेतृत्व तुमच्या दोघांच्या रूपाने या ठिकाणी असताना या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा नाही, त्याचं मनापासून या ठिकाणी आम्हाला दुःख होतं. मला आठवतंय आटपाडी तालुक्यामध्ये एक नेलकंजी नेलकरंजी गाव सोडलं तर या तालुक्यामध्ये दुसरा या ठिकाणी पुतळा नाही, परंतु आपल्या सर्वांच्या धाडसानं, आपल्या सर्वांच्या ताकदीनं, आपल्या सर्वांच्या हिमतीनं आपण या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपल्या सांगोला नाक्यामध्ये बसवला. आणि दुःख याचं वाटतंय की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी हे राष्ट्र निर्माण केलं, हे राष्ट्र घडवलं, हे राष्ट्र टिकवलं, या देशातल्या मराठ्यांना, या देशातल्या ओबीसीला, या देशातल्या कष्टकऱ्यांना या देशातल्या वंचित समाजाला न्याय देण्याचं काम केलं, या देशाचा मानव मुक्तीचा लढा यशस्वी केला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या आटपाडी शहरामध्ये बसत असताना आणि शांततेनं सनदशीर मार्गाने बसत असताना सुद्धा या ठिकाणच्या प्रशासनाने हलकटपणा केला, हट्टीपणा केला आणि तो पुतळा काढून पहाटे काढून नेण्याचा या ठिकाणी पाप केलं. परंतु आपल्या सर्वांच्या हिमतीनं, आपल्या सर्वांच्या ताकदीनं आपण प्रशासनाला तो पुतळा परत बसवायला या ठिकाणी भाग पाडलं. खरं तर आम्ही सगळी नेते मंडळी आपल्याला या ठिकाणी सलाम करण्यासाठी आलेलो आहे, आपलं अभिनंदन या ठिकाणी करण्यासाठी आलेलो आहे. प्रशासनाला मी एवढंच या ठिकाणी सांगतो, अधिक बोलत नाही, वेळ खूप झालेला आहे. जर प्रशासनानं त्यांचा हट्टीपणा आणि हलकटपणा सोडला नसता आणि या पुतळ्याला जर शेवटपर्यंत विरोध केला असता तर लक्षात ठेवा, महाराष्ट्राचं चित्र आज वेगळं दिसलं असतं. महाराष्ट्रामध्ये आंबेडकर चळवळीच्या आणि बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांचा अपडाऊन झाला असता. महाराष्ट्र जाग्यावर थांबवण्याचं काम महाराष्ट्रातल्या आंबेडकरी चळवळीने या ठिकाणी केलं असतं. परंतु प्रशासनानं प्रशासनाला हा शहाणपणा सुचला आणि हा पुतळा परत या ठिकाणी बसवण्याचं या ठिकाणी काम झालं. या ठिकाणी खरं तर ही जी जागा आहे ही बचत भवन आटपाडीतली मुख्य जागा आहे. अनेक पक्षाचे कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत आणि एवढी चांगली जागा, एवढी मोठी जागा, मोकळी जागा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मिळाली. खरं तर ज्यांनी या ठिकाणी या प्रशासनाने या ठिकाणी शहाणपणा केला आणि ही जागा देण्याचं काम केलं, प्रशासनाचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. महाराष्ट्रातल्या सगळ्या आंबेडकरी चळवळीच्या वतीनं या ठिकाणी मी इथल्या सगळ्या मग मराठा असेल, ओबीसी असेल, सगळ्या बहुजन समाजाचं मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो की हा हा पुतळा बसत असताना कुठल्याही या ठिकाणच्या समाजानं, कुठल्याही या ठिकाणच्या राजकीय किंवा सामाजिक नेत्यानं या पुतळ्याला विरोध करण्याची भूमिका या ठिकाणी घेतली नाही. त्यामुळे सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी संघर्ष केला, या ठिकाणी पोलिसांच्या केसेस अंगावर घेण्याचं काम केलं, त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. केसेस आमच्या पाचवीलाच पुजलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी जुल्म होतो, ज्या ज्या ठिकाणी संघर्ष होतो, त्या ठिकाणी टक्कर देण्यासाठी हा बाबासाहेब आंबेडकरांची आंबेडकरी चळवळीतला हे कार्यकर्ते या ठिकाणी सज्ज असतात. केसेस आपल्या पाचवीलाच पुजलेले आहेत. मरताना या ठिकाणी तुम्हाला अभिमान वाटेल की एक वेळ या आटपाडीमध्ये माझ्यावर केस झाली होती आणि ते केस बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवतोय म्हणून झाली होती. याचं मनापासून या ठिकाणी आपल्याला अभिमान वाटेल, कारण आपला मार्गदाता, आपला मोक्षदाता, आपला मुक्तीदाता, आपला बाप, आपला बापाचा बाप, आपलं सर्वस्व हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि त्यांचा पुतळा बसवण्यासाठी जे जे कष्ट पडेल, जे जे संघर्ष करावा लागेल, ते सगळं करण्याचं धाडस तुम्ही या ठिकाणी दाखवलं. या ठिकाणी भाऊ आणि राजाभाऊ, अरुण भाऊ, तुमचं तुमच्या सगळ्या कार्यकर्त्याचं अभिनंदन. पण मी होलार समाजाच्या सुद्धा माझ्या सगळ्या कार्यकर्त्याचं, मग शैलेश असेल, आमच्या रणजित आयवळे असतील, सर्व आमच्या कार्यकर्त्यांचं सुद्धा, आमचे विनायक असतील, आमचे गणेश सर असतील, श्याम सर असतील, पंच असतील, आमचे सगळे नवनाथ आयवळे असतील, या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन की हे सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी पुढे आले, या केसेस आपल्या अंगावर घेतल्या, त्याबद्दल तुमचं सगळ्याचं अभिनंदन करतो. प्रशासनाला मी एवढंच सांगतो, शहाणपणा दाखवलेला आहे, सौजन्याची भूमिका घेतलेली आहे, आपलं अभिनंदन आहे, परंतु हे कार्य आपल्याला या ठिकाणी तडीस न्यायचं आहे. रविवारी आठवले साहेब येतात, या ठिकाणी साहेबांच्या कानावर सुद्धा विषय आपण घातलेला आहे. आपण सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांना वगैरे सगळ्यांना बोलताय बोलत बोलचाल या ठिकाणी. या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील आहेत, आपले त्यांचे खूप या ठिकाणचे चांगले संबंध आहेत, त्यांच्याशी सुद्धा या ठिकाणी आपण बोलू. सगळ्या या ठिकाणचे आमदार असतील, खासदार असतील, सगळ्यांशी बोलू, सगळ्यांचा बरोबर घेऊन, सगळ्याची मदत घेऊन माझ्या माहितीनं एक दोन तीन कोटी रुपयाचे एक देखणं महाराष्ट्रातलं स्मारक या ठिकाणी आटपाडी शहरामध्ये या ठिकाणी तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं उभा राहील. त्याचं साक्षीदार होण्याचं भाग्य आम्हाला सुद्धा या ठिकाणी मिळेल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. मला तर मनापासून एवढा आनंद झालेला आहे. मी आटपाडीमध्ये आलो, तीन गाड्या आमच्या बरोबर होत्या आणि राजाभाऊ गाडी चालवत होते आणि अरुण भाऊ मागं बसले होते. जोड जरा मी निरखून बघितली, आता कसं वाटतंय विचारलं. या ठिकाणी मनापासून आनंद झालेला आहे. कारण तुम्ही जर अबोल राहिला, तुमची जर जोडी फुटली तर बऱ्याच लोकांना या ठिकाणी गुदगुल्या होतील. तुम्ही एकत्र येऊ नये, तुम्ही फुटावं, तुमच्यात वाद व्हावा आणि समाजाचं वाटुळं व्हावं, असं बऱ्याच लोकांची या ठिकाणी भूमिका आहे. परंतु झालं गेलं विसरून तुम्ही आमचे नेते आहे, तुम्ही आहे इतर या ठिकाणचं चळवळ आहे, तुम्ही आहे तर या ठिकाणचा समाज आहे. त्यामुळं तुम्ही मोठ्या मनाने, मी मगाशीच तुम्हाला दोघांना सांगितलंय की समाजाचं नेतृत्व तुम्ही करताय, तुम्ही समाजाची आई आहे, हे सगळं पोटात घेऊन तुम्हाला भविष्य काळामध्ये सगळ्याला बरोबर घेऊन हे सगळं तुम्हाला या ठिकाणी उभा करावा लागेल. हे उभा करत असताना जे जे काय जे जे काय आमच्यावरची जबाबदारी येईल, आमचं जे जे योगदान याच्यामध्ये देता येईल, आम्ही सगळी मंडळी, मग मी असेल, आमचे किशोरभाऊ सोनवणे असतील, आमचे विकासदादा असतील, आमचे डॉक्टर असतील, आमचे अखिल भारतीय जे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आलेत, आमचे गव्हर्नमेंट ऑडिटर मधुकर भणगे आहेत, आमचे बापूसाहेब ठोकळे आहेत, आमचे किशोर आहेत, बाळासाहेब आहेत, आमचे तानाजी बापू आहेत, सगळी मंडळी, आमचे दीपक आयवळे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत, आमची सगळी मंडळी, दामू साठे आहेत, माझे नेते होलार समाजाचे पांडुरंग आयवळे आहेत, ही सगळी मंडळी आमची, आम्ही तुमच्या बरोबर आहे एवढं सांगतो. खूप खूप आनंद झालेला आहे, अंतकरणातून आनंद झालेला आहे की माझ्या माणदेश नगरीमध्ये या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मनापासून आनंद आहे. महाराष्ट्रातल्या आंबेडकरी चळवळीच्या वतीनं, महाराष्ट्रातल्या संपूर्ण होलार समाजाच्या वतीनं या कार्याला शुभेच्छा देतो. तुम्हा दोघांना धन्यवाद देतो आणि असंच एकत्र राहावा आणि आमच्या डोळ्याचं पारणं फेडा एवढीच विनंती करतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि एक दोन मिनिटाचं माझं मनोगत व्यक्त करतो. आता काय लोकांचं आम्हाला असं म्हणणं आलं की तुमच्यात तुम्ही पुतळा बसवला सगळ्यांनी मिळून, तुमच्यात भरपूर ऊर्जा आहे किंवा वाद घालण्याचा क्षमता आहे, संघर्षाची क्षमता आहे. तर त्यांना माझं एक सांगणं आहे की ही संघर्षाची जी क्षमता आहे ती सर्व माझ्या माता भगिनींच्या आशीर्वादामुळे आहे, त्यांच्या संघर्षामुळे आहे. ज्या वेळेस आम्हाला वाटायचं की बस आता थांबूया, त्यावेळेस आमच्या सर्व माता भगिनींचं म्हणणं यायचं की नाही, अजून आपण लढूया. त्यांचं ते म्हणणं आलं की आमची ताकद डबल व्हायची, ताकद आमची वाढायची. तिथल्या भीमसैनिकांपेक्षा माझ्या माता भगिनींची ताकद जर पाहता म्हणजे पाहिले तर महाराष्ट्रात सगळ्यात आक्रमक आमच्या आटपाडी तालुक्यातल्या भीमकन्या आहेत, एवढं मी बोलतो. त्याचप्रमाणे आज आटपाडी तालुक्यातील सर्व पक्ष संघटना व सर्व जाती धर्मातील सर्व नेते मंडळी या सर्वांनी जागेच्या मंजुरीसाठी आम्हाला पाठिंबा दिला, सगळ्यांनी सहमती दर्शवली, तसेच लोकवर्गणी देण्याचा शब्द दिला, आम्हाला मदत करण्याचा शब्द दिला. त्याचप्रमाणे प्रशासनानेही आम्हाला चांगला सपोर्ट केला किंवा प्रशासनाने हॅलो प्रशासनाने पण आम्हाला मदत केली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि कार्यक्रम संपला.